आपण बनवणार आहोत मोदक. तर गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, तर त्याकरता आपल्याला गणपती बाप्पाला भोग देण्यासाठी मोदक आपण हा आवर्जून चढवतो. तर त्याकरता मोदका ज्यांच्याकडे साचा नसेल तर त्यांनी मोदकाला मोदकाला कसे पाऱ्या पाडायच्या, तर त्यासाठी हे बघा, मी आई माझ्या आई बघा या पद्धतीने ही मोदक बनवते आणि एक ट्रिक ती या मोदकाला पाऱ्या पाडते. तर एका चम्मचच्या साहाय्याने बघ मम माझी आई बघा या पद्धतीने हे मोदकाला पाऱ्या पाडून घेते. ते बघा किती सुंदर पद्धतीने पाऱ्या पडलेल्या आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही ट्रिक आणि गणपती बाप्पासाठी असे मोदक बनवा.